त्याचबरोबर चर्चेच्या माध्यमातून गणेश शेठ काकडे या दोन नावांच्या संदर्भात त्या ठिकाणी आमची चर्चा झाली महायुतीच्या माध्यमातून तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण युती करून या ठिकाणची निवडणूक एकत्र लढवावी आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सामोरे जात असताना तळेगाव शहराच्या विकासाला गती देण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निधी प्राप्त करून शहराचा विकास व्हावा तालुक्याचा विकास व्हावा या भूमिकेतून त्या ठिकाणी चर्चा झाली एकंदरीत युतीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर या संदर्भातली चर्चा करून निर्णय होईल अशा स्वरूपाची आमच्यामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत युती करण्याच्या संदर्भातला निर्णय आज या या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत तळेगाव दाभाडे शहरातील सर्वच प्रमुख ज्येष्ठ श्रेष्ठ पक्षातील नेते असतील सहकारी असतील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हो घातलेल्या दा, तळेगाव दाभळे नगर परिषदे निवडणूक संपन्न होत असताना आपण या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जावं अशा पद्धतीचा आज राज्याचे माजी मंत्री सामान्य बाळाभाऊ बेगडे यांनी घोषणा केली आहे आणि याबाबत मागील अनेक दिवसापासून चर्चा देखील आम्ही सर्वजण एकत्रितपणानं करत होतो की आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना पुढील पाच वर्ष या शहरासाठी आपण काय करणार आहोत या शहराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाकांक्षी प्रकल्प असतील किंवा विकास कामांना अधिकची गती मिळावी याकरता मी स्वतः एक हात पुढं केला होता आणि त्यातून बाळाभाऊ आणि भारतीय जनता पक्षाच्या देखील नेते मंडळींनी ने त्याला प्रतिसाद दिला पाच वर्षाचा कार्यकाळ म्हणत असताना काही वर्ष भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे असलेले संतोष हरिभाऊ दाभाडे आणि काही वर्ष हे गणेशराव मोहनराव काकडे या दोघांना समान पद्धतीनं पुढच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी देण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे त्याचबरोबर इतर जागेंच्या बाबत आणि युती म्हणत असताना आपण कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे या सर्व संदर्भामध्ये उद्या मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आम्हा दोघांना त्या ठिकाणी बोलवले त्यामध्ये सकारात्मकपणानं पुढं जाऊन कसं निवडणुकीला सामोरं जायचं जागा वाटपामध्ये काही अजूनही आमचं तडजोड झालेली नाही आहे किंवा एका ठराविक निर्णयावरती आलो नाही परंतु पक्षाचे ज्येष्ठ नेते असतील किंवा दोघंही पक्षातले असतील की जो निर्णय उद्या देतील त्या निर्णयाबाबत मी माझ्या नेते आदरणीय ने अजितदादांशी देखील चर्चा करणार आहे आणि बाळाभाऊ देखील त्यांच्या पक्षातल्या नेत्यांशी चर्चा करून समंजसपणानं या निवडणुकीला सामोरं जायचा आम्ही निर्णय केलेला आहे परंतु महायुती ही तळेगाव दाभडे नगर परिषदेमध्ये झाली अशा पद्धतीनं बाळाभाऊंनी जे जाहीर केलं तेच मी देखील जाहीर करतो या निवडणुकीला अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागेवरती महायुतीचेच उमेदवार उभे करून त्यांना देखील आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि नगराध्यक्ष पदाला पहिल्या पसंतीमध्ये किंवा पहिल्या टर्म मध्ये संतोष हरिभाऊ दाभाडे आणि नंतरच्या टर्म मध्ये गणेश मोहनराव काकडे यांच्या मागे महायुती म्हणून ठामपणाने उभं राहील हा देखील विश्वास या व्यक्त करतो आपण म्हणाला की बेळगाव दाबाडे शहरामध्ये जी महायुती होते मात्र राज्यामध्ये माहिती जी आहे ती संपूर्ण राज्यासाठी आहे मा संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये ही माहिती का होत नाही जिथं जिथं एकत्रितपणानं समंजसपणानं मिटेल तिथं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आम्हाला तरी कुठे हाऊस आले की कुणाचा खर्च व्हावा किंवा गावागावात संघर्ष लागावा परंतु ठीक आहे आज माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं नेत्यांचा विचार घेतला पाहिजे त्यांना विश्वासात घेतला पाहिजे जिथं आमची ताकद आहे तिथं ता आम्ही आमच्या पद्धतीने लढतोय त्यांची जिथं ताकद आहे किंवा तिथं त्यांचे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी ते लढण्याचा प्रयत्न करतायत परंतु हे बघा जिथं आम्हाला सकारात्मकपणाने पुढे जाता येईल तो आम्ही पुढे जायचा विचार करतोय आज सुरुवात झाली आहे जर बाकीच्या ठिकाणी सुद्धा आता वडगाव शहरातले जर मंडळी एकत्रित बसले उदाहरणार्थ जसं आता तळेगावातले सगळे एकत्रित बसले तसे उद्या वडगावमध्ये बसले तर वडगाव मध्ये पण जी परिस्थिती आहे किंवा जी जनतेचा आवाज आहे तो जर त्यांनी विचारात घेतला तर वडगाव बिनिरोध होईल लोणावळ्यात सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं विचार करतोय जर लोणावळाकरांनी एकत्र बसून निर्णय केला तर तिथंही बिनविरोध होईल असं काय नाही की फक्त तळेगाव बाळा बिगडेंचा आणि आमदार वेगळीचं गाव आहे म्हणून तळेगाव बिनवध करा बाकीच्या ठिकाणी लढा मानायचं ही माझी भूमिका नाही आणि त्यांची नसावी परंतु हे बघा शेवटी आपण महायुती म्हणत असताना राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकत्रित राज्याचा गाडा हाखत आहेत मग आपण सुद्धा आपल्या गावचा विचार करून जर एकत्रित आलो तर चार प्रकल्पा करता मी पाठपुरावा करील चार प्रकल्पा करता ते पाठपुरावा करतील आणि त्यातून जर माझं गाव मोठं होत असेल तर मी माझा मोठ्याचं पाठ थोपटून घ्यायचं किंवा मी मोठ्यापणा आणून आव आणण्याचं कारण नाही आज मी दोन नाही चार पाऊल मागे येईल आणि या बाबतीत सकारात्मक पुढे जायचा मी निर्णय करेल सॉरी अडीच अडीच वर्ष नाही सहा सहा महिन्यांनी पण राजीनामा देऊन करू शकतो आपण लागू शकतो उद्या फॉर्म आला तरी पण महायुती ते सांगतो महायुतीमध्ये बाबा जर भारतीय जनता पक्षाला काही वर्ष मिळाली तर राष्ट्रवादीला पण मिळाले पाहिजे आणि त्या भूमिकेवरती त्यांनी सकारात्मकता दाखवली उद्या आज पण असं नाही की बाबा मायुती आणि खिरापती सारखे पद वाटत राहा आणि फक्त खुर्ची संगीत खुर्ची खेळवा पाच वर्षामध्ये आम्ही काय करणार आहोत किंवा पाच वर्ष म्हणजे कुठल्या व्यक्तीला संधी दिली तर ते त्याची जबाबदारी काय असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्यानं किंवा तालुक्याचा आमदार या नात्यानं मी काय कामं केली पाहिजे बाळाभाऊन्य भारतीय जनता पक्षाचे नेते किंवा माजी आमदार म्हणून ते काय कामं करणार हे जनते पुढे घेऊन जाणार आहोत त्यामुळे कुणाला कधी दिवस द्यायचे किंवा किती दिवसांनी राजीनामा द्यायचा आणि दिल्यानंतरनं कशा पद्धतीने ठामपणे उभं राहून त्याला निवडून आणायचं या बाबतीत उद्या माझ्या पक्षाचे नेते असतील भारतीय जनता पक्षाचे नेते असतील ते वो वो जे ठरवतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाणार आता हे गेल्यानंतर ना काही उमेदवार आम्ही जाहीर करणार आहोत आमच्या जिथे जागा आहेत त्या ठिकाणचे आम्ही उमेदवार तर जाहीर केले पाहिजे की जिथं आम्ही सकारात्मकपणे पुढे जातोय काही ठिकाणी जर झाली होत्या तर आम्ही जे जाहीर केले त्या ठिकाणी ते करणार नाही असं आहे जी सकारात्मकता तळेगाव शहरामध्ये दाखवली तळेगाव शहरामध्ये भाजपची देखील ताकद आहे राष्ट्रवादीची देखील ताकद आहे टोकाचा विरोध या शहरामध्ये आहे दोन्ही पक्षांच्याकडून मात्र तो टोकाचा विरोध बाजूला ठेवून सकारात्मकता दाखवून तुम्ही एकत्र आलेले आहात ही सकारात्मकता तुम्ही म्हटले तर भविष्यात वेळ आली तर आम्ही लोणावळ्यात आणि वडगावमध्ये देखील दाखवून वडगाव मध्ये तुमच्याकडनं सोहळाची घोषणा झालेली आहे बाळाभाऊनी लोणावळ्यात अकराव नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केलेले उमेदवारांची याद्या जाहीर होत असताना सकारात्मकता दाखवल्यानंतर मग हे गरीब कसं जोडेल आता त्याच्यामध्ये मी सत्तावीसच्या सत्तावीस जागी उमेदवार जाहीर केले नाही त्यांनी केले नाही लोणावळा शहरामध्ये वडगावमध्ये आम्ही जाहीर केले नाही त्यांनी जाहीर केले नाही अजूनही वडगाव शहरातल्या प्रमुख नेत्यांना निर्णय घ्यायला संधी आहे त्याच पद्धतीने लोणावळा शहरातले देखील प्रमुख पक्षातल्या म्हणजे आमच्या युतीतल्या नेत्यांना बसून एकत्रित जर तिढा सुटत असेल तर त्यांनी तो बसून सुटावा मिटवावा ही आमची भूमिका आजही आणि उद्यापर्यंत देखील राहील परंतु नाही मिटलं तर त्याला शेवटी प्रत्येकजण निवडणूक म्हटलं की मीच निवडून येणार आणि माझ्याशिवाय दुसरा कोणीच नाही ही प्रत्येकाची भूमिका घेऊन जर चाललो तर सामोपचार मिटणार नाही परंतु शहरामध्ये ही जे पद्धतीने आज मिटवण्याचं किंवा एकत्रित जायचा निर्णय घेतला तशा पद्धती तिथल्या नेत्यांनी ने केला तर त्याचं स्वागत करू भारतीय जनता पार्टी पक्षाचे तळेगाव दाभाडे शहराचे निवडणूक प्रमुख ही जबाबदारी गणेश वेगळे यांच्यावरती होती पक्षाचे प्रमुख म्हणून तुम्ही ते उपस्थित आहात राष्ट्रवादीची मोठी फौज दिसते मात्र भारतीय जनता पार्टीचे इतर जे नेतृत्व आहेत किंवा ऍटलीस्ट पदाधिकारी आहेत ते उपस्थित दिसत नाही मग हा ही गोष्ट काय म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या तळेगाव शहराच्या कोर कमिटीची बैठक नुकतीच संपन्न झाली त्या बैठकीला शहराचे सर्व कोर कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते त्या ठिकाणी आम्ही एकमताने हा निर्णय त्या ठिकाणी केलेला असून त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणच्या कमिटीने मला अधिकार दिले जे आपल्या कमिटीत निर्णय झाला तो आपल्या तळेगाव शहराच्या वतीने तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जाहीर करावा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की लोणावळा असेल वडगाव असेल किंवा मावळ तालुका असेल स्थानिक पातळीवरील त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती केली किंवा सांगितलेलं आहे तुम्हाला जो निर्णय स्थानिक पातळीवर करायचा त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही बांधील आहोत एकोप्याने चांगलं पुढे जात असेल तर त्याचा आनंदच आहे तसा प्रयत्न तळेगावमध्ये झाला येणाऱ्या काळात तालुक्यात देखील होईल का तर त्याच्यासाठी हो आमचा प्रयत्न असेल परंतु स्थानिक पातळीवर त्यांचं एकमत झाल्यानंतरच या गोष्टी पुढे जातील सेना आहे आतापर्यंत म्हणजे वस्तुस्थिती की जी चर्चा आहे मायुतीमध्ये आमच्या पातळीवर झालेली आहे आदरणीय खासदार श्रीरंगप्पा बारणे आणि त्यांचे जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख यांच्याशी बोलून पुढच्या काळात जागा वाटप हा काय त्या ठिकाणचा आता फॉर्म्युला नाही आहे परंतु एक पाऊल पुढं जात असताना पुढच्या काळात या तालुक्यामधल्या महायुतीतल्या इतर मित्र पक्षांना देखील आम्ही बरोबर घेऊन चर्चा आरपीआय आरपीआय स्थानिक जे आहेत आरपीआय म्हणजे शिंदे अजितदा आणि भाजप महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार इंदिरा काँग्रेस आणि उभाटा हे तीन पक्ष आहेत त्या तीन पक्षाशी काय बोलण्याचा विषय करता शिवाय काय आता महायुती म्हणून जर पुढे जातोय ज्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आहे किंवा जिथं वाटतं की बाबा वा सकारात्मकपणे एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी काही संधी देता येईल दे का असं जर विचार करून त्यांनी मान्य केलं तर त्याचंही स्वागत करू किंवा समंजसपणानं जर गावाला पुढे न्यायचं आहे तर माझे एवढं यांच्या एवढे आम्ही याच्यात भांडत बसणार नाही प्रत्येकाचा मान सन्मान तर ठेवलाच पाहिजे आणि त्या पद्धतीने जर पुढे आले किंवा काही ठिकाणी संधी नाही मिळाली तर काहींना अडीच अडीच वर्ष देता येईल का किंवा काहींना कॉप्शन बनवून देता येईल का याबाबत उद्या सगळ्या चर्चा झाल्यानंतर मग आम्ही पुढे जाऊ प्रश्न सर्वांचे आभार तळेगाव शहरामध्ये हो तळेगाव शहरामध्ये हो भाजपा आणि आपण एकत्र आलात मात्र जनसेवा विकास समितीचं काय त्यांच्यासोबत आपण का दुसरी गोष्ट काहीतरी विषय नाकारे फाटेपुढे युतीमध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इतर सर्व पक्ष आहेत मग ह्या पक्षांसोबत चर्चा करत असताना उद्या आपण आपल्या पक्षसृष्टीची बोलणार आहात तशी राज्य पातळीवरच्या सर्व पक्षसृष्टींची काही बैठक आयोजित केलेली आहे अशी काय कुठली बैठक नाही केली आम्ही आमच्या पक्षाची आमच्या नेत्याशी रा। मी विचारणार ते त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना विचारतील बाकी आम्ही कोणाच्या दाराचा विचारणार नाही योग्य वेळी तुम्हाला उमेदवारांची यादी जाहीर करण्यासंदर्भात योग्य वेळ नाही नाही मी जाहीर करतो उद्या आम्ही राज्याच्या प्रमुख नेत्यांना भेटल्यावर तिथनं जर आम्हाला जागेवर त्यांनी निर्णय दिला तो तो निर्णय आम्हाला मान्य करावा लागेल त्या पद्धतीनं एक मिनिट उद्या उद्या आम्ही राज्याच्या प्रमुख नेत्यांना भेटून आल्यावरती मी माझ्या पक्षातल्या सर्व नेत्यांना सहकार्यांना मी सुरेश भाऊ असतील नाना माझ्या पक्षातल्याच तळेगावातल्या सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांना विश्वासात घेऊन जी काय वस्तू स्थिती मांडणार आणि त्यानंतर आम्ही तुमच्या समोर येणारी वेळेपर्यंत असं झाले नाही महायुती म्हणून परंतु तेच फक्त झाले असं काही परत मुद्दा आमदारांनी आम्ही तुम्हाला क्लेन करतो की युती म्हणून पुढे जाण्याच्या संदर्भातला निर्णय आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचा शिक्कामोर्तब झालेला आहे आमचे दोन्ही जे नगराध्यक्षपदाचे भविष्यातले चेहरे आहेत संतोषदा वडे पाटील आणि गणेश काकडे या संदर्भात देखील आमचं एकमत आहे आता योग्य वेळी पुढची दिशा कशी ठरवायची टप्प्याटप्प्याने तुमच्या माध्यमातून आम्ही जाहीर करू ते